करायच्या जेवढ्या असतात आणि गणित दोन.
कंटाळले. इथं बघा दुर्गा काय करते, लय वेळ झाला खेळते. आणि आज मी दिवसभर लेकरांच्या मागं रस्त्यालाच आहे बघा, बाहेरच आहे. असं येड्याने होतंय का नाही दुखणाऱ्यासारखं, थोडा सुद्धा बसाय मिळाला नाही सकाळपासून. कृष्णा व कृष्णा गेला तिकडल्या घरी, आता कालच्यापासून इथंच होता. आता कृष्णा गेला तर दुर्गा उठली, तर दुर्गा रस्त्याला पळते. ओम पण आहे बाहेरच, राधू पण उठली झोपेत ना आणि इकडं खेळते. कशी तर नादी लावून आणली रस्त्यावर ना, तिकडं लांब गेली होती. आता इथे येऊन बसली वाळू खेळत. माझ्यापाशी घेतली तर पळून जाते. दुर्गा ए का ग बाळा तशी करते, इकडे ये की ग, काय अडाणी करते ग बाळा, तुझं पाय दुखत नाहीत का? खेळत खेळत होते रस्त्याला आणि खेळत खेळत मला निम्म्यात रस्त्याला नेलं आणि दुकानला चल म्हणते. रोजचंच आहे तिथं, 4-5 वाजले की लगेच दुकानला पळ काढते. तिला म्हणलं थांब पैसे आणू दे घरी, तरी माझा हात धरलेला सोडत नव्हती. मग तिला बळच राधूच्या हाताला धरायला लावलं. निम्म्यातनं माघारी आले, पैसे नेलं, तिघाला 5-5 वाला बिस्किट पुढं घेतलं. भांडणं करतात एकात म्हणून छोटं छोटं घेतलं आणि आणलं, चॉकलेटी घेतल्या. दुर्गा खेळती माती, खाऊ खायला नको काही नको तुला, होय ग? काय करते ग दुर्गा? असं कोणी केलं होतं आपल्या, हाय ग? असं का करते या? बोलायला कसं कळतंय का म्हणती काय म्हणती का ग बाळा? पाणी नाही आपल्यात आधीच, कपडे धुवायला पाणी नाही, हात धुवायला नाही, भांडी घासायला नाही, आणि तू खेळ माती. उचलून आणलं की रडते, हाणल्यासारखं मोठ्याने वरडते लगेच. हाय ग ए दुर्गा, काय त्या कपड्याची चव ठेवली का ग तू दुर्गा? किती घाण केल्यात ग. ए बाबू, काही नाही, तिच्याच नादात आहे, मग्न झाली तिच्या नादात ती खेळायच्या. तिथं जाऊन मी तिला डवसलं ना, बघा कशी रडते, जणू काहीला कोणी हाणलंय, मोठ्या मोठ्याने रडते लगेच. हाणायची का धरून? होय का? येऊ का येऊ? वातावरण कसलं झालंय बघा, आभाळ तर सकाळपासून आभाळ आलेलं आहे, कसलं भारी दिसतंय आभाळ. आणि इकडं झाड, गार हवा सुटली या. कपडे पण नाहीत वाळली, थोडे आंबट ओले तशीच आहेत.
भाऊ याऊ सारखी कपडे बदलावं लागतात ढब्याची, या डबऱ्याची. कोणी काही म्हणतं ह्याला, ढोंजा माव म्हणत्यात, दुर्ग्या माव म्हणत्यात. दुर्गा नावाची चवच नाही ठेवली. भोपळा म्हणत्यात, काय काय म्हणतात ग दुर्गा तुला? होय ग? येऊ का मी तिथं? येऊ तुला उचलून घ्यायला? येऊ येऊ का? दीदीन कुठे आहे? ओम कुठे आहे? दीदीन ओम होय का? नरड्यात तोडतंय. अयो कुत्रा आलं, कुठं आलं? उठ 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 उठ. हसती वे, भीत नाही तू? होय का? कवर बसते त्याच जागेला काय माहिती. लेकर खेळतात सायकल तिकडं. घाणीतच येऊन बसली. रस्त्याला बसती, कुठं बसती, झाडलंय तरी पण मातीत येऊन बसतेच आहे का नाही? इथलं रोज झाडून घेते पण आहेच की घाण धूळ. होय का? होय का दुर्गा? दीदी ओम कुठं आहे? कुठं आहे? मला दाखव, चल दाखव, दाखव कुठं आहे, दाखव दाखव दाखव, चल चल चल, दाखव कुठं आहे. बघा कसं कळतंय दुर्गाला. कुठं आहे ग दुर्गा? राधून दादा कुठे? ओम दादा कुठे? कुठे? दाखव दाखव कुठं आहे? दिसली दिसली दिसली, कुठं आहे? दाखव मला, चल दाखव कुठं. अगं इकडं इकडं, को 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 को, दिसली काय दिसली काय? जा तिकडं जा. त्यांना म्हणा घरी चला, हातपाय धुवायला चला म्हणा, चहा प्यायला. सांग बरं हाका मारून दुर्गा, हाका मारून सांग, हाका मारून सांग की, चल की. दुर्गा माची खुर्ची रोज येऊन बसती ह्याच्यावर, है का नाही? तोंड किती घाण झाले. तू बस.
जंगी प्राणी डाउन करायच्या जेवढ्या असतात आणि गणित दोन.
कंटाळे.